हा, म्हणजे या टायमाला जरा आवक थोडीशी घटायला लागते, ती आवक वाढत चालली. आणि मेन म्हणजे विशेष या टायमिंगला मालाची साईज लहान होते आणि या वर्षी मला साईज मोठी मोठी दिसायला लागली.
हां, तेच ना. मी ते दिवशी मार्केटला आपला माल होता
हा.
तर सतरा हजार का कॅरेटची आवक झाली विक्रमी
हो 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 Nashik ला.
Nashik ला.
हम्म
मी जर म्हटलं पाहिलं त्या दिवशी गाड्या आमच्या खालीच नाही आल्या, दहाला गेल्या तर पहाटे तीनला खाली झाल्या. तर ती आवक पाहून मी म्हणतो का फॅक्टरी म्हणजे मोठी फॅक्टरीचं काम झालं असं असं वाटलं झालं.
हम्म हम्म. <laughs> आणि त्या दिवशी इकडे बी जवळजवळ दहा अकरा हजार कॅरेटची आवक होती पुण्याला.
हां, ते तुम्ही पुण्यात त्या दिवशी तीन टाईम निलाव केलाय.
हो, तीन टाइम निलाव केला.
हां
हम्म हम्म. आता हे शेतकऱ्यांची एवढी आपल्याबद्दलची भावना चांगली झाल्यामुळं आपल्याला एका टाइमला तीन मार्केट महाराष्ट्रात चाललेत.
हा ना,
हम्म. म्हणजे हा
तेवढा ग्राहक ग्राहक पण आहे तेवढा.
ग्राहक पण फुले
पण प्रश्न असा आहे फक्त आता याच्यामधून तुम्ही एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून का जसं तुम्ही मार्केट सांगतात का बुवा बागा सुद्धा टप्प्याटप्प्याने धरल्या पाहिजे.
धरल्या पाहिजेत, पण उद्या तुमचं क्लायमेट, तुमची माती, पाणी, ते सगळं जे गणित आहे, पावसाळा, हिवाळा.
नाही ना, आमच्या इकडं असं असं झालंय का जे फेब्रुवारीत बागा नव्हत्याच, जानेवारीत पाणी राहतं, डिसेंबरचं पाणी राहतं.
हा. हम्म हम्म.
पण मी आता बऱ्याच शेतकऱ्यांची चर्चा केली ना, ते काय म्हणतात नाही नाही सप्टेंबरलाच भाव राहतोय. पण यावर्षी नेमकं गणित उलटं आलं का सुरुवातीच्या मालाला भाव भेटले आता आमच्या ग्रुपमध्ये.
हा, स्टार्टला भेटले जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत रेट भेटले.
हां हां, मग त्यांना बा हे भेटले.
हा.
तर आम्ही चार पाच वर्षापासून फेब्रुवारी पंधरा सप्टेंबर नाही पंधरा फेब्रुवारी किंवा वीस बावीस एक मार्चपर्यंत पाणी देत होतो. पण ते आम्हाला रेट भेटतो म्हणून ते विक्री गर्दी कुठे केली,
हम्म हम्म.
याच्यात गर्दी केली असं माझा अंदाज येऊ.
नाही, नक्कीच सरपंच. आता ह्याच्यात विषय असा आहे की शेतकऱ्यांना रेट कधी मिळतो ते आणायचा प्रयत्न केला, पण रेट मिळतो एकाच टायमिंगला सगळे जर आले तर रेट मिळायची थोडीशी अडचण होते.
ते तेच झालंय मला असं वाटतंय. कारण
हो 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 त्यांनी जरा थोडंसं डिवायडेशन झालं पाहिजे. तर एकाच टाइमला छाटणी आले की माल आवक वाढते महाराष्ट्रात.
तसंच झालं तसंच झालंय.
आणि दुसरी गोष्ट, लाग आवक किती वाढू द्या, पावसाच्या त्या टप्प्यामध्ये जर आपली बाग जादा प्रमाण आलं की ग्राहक त्या त्यावेळेस काय करतंय की बाबा आता ग्राहक शेतकऱ्यांना गरज आहे, चला भाव आपल्याला कमी केला तरी देणार देणार कुठे जाणार नाही. या ह्याच्यात जरा थोडासा विळखा तयार झालेला आहे की पाऊस आला की त्याच्या अगोदरच मंदी होती, पण मार्केटला मंदी झालेली नाही, त्याची तिथंच बा जागेवर मंदी होते.
नाही, हिरट्टी तर आहे,
हा,
रेट काय कमी नाही, रेट तेजीतच आहेत.
रेट ती जिथे, पण जो अजून ती जी आपल्याला अपेक्षित जरी मिळाली असती ना, तरी पाऊस नुसता सांगितला की रेट जागेवर लगेच घसरायला चालू होतात.
हां. बरोबर आहे.
माझं काय म्हणणं आहे, पावसाने रेट पडणार आहेत, पण किती ओला माल आहे तर दोन तीन दिवस ओला जाऊ नये तिथपर्यंत. जागेवर जर बाग घेतली तर ती कोरडी कोरडीच तोडणार आहेत ना, ती थोडीच ओली पाठवणार आहे.
हां. बरोबर.
हा
कारण जायगर सुद्धा व्यापारी ना कमी झाले
हा
बऱ्यापैकी.
बर.
जे जो चार पाच वर्षापूर्वी ना जे लोक म्हणजे बुवा रोज बाग हटकायची बुवा माल आहे का कटिंगला आहे का, त्याचं माझ्या अंदाज ते प्रमाण जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के व्यापारी तिथं जायगड खरेदी करत घसरले बुवा आमचे.
नाही नाही, असं काही नाही, जागेवर अजूनही व्यापारी आहेत. बागा एकाच टायमिंगला जास्त आल्यामुळे त्यांना पर्याय पर्याय उपलब्ध झाले.
थोडे दहा दहा वीस दहा वीस टक्के पर्याय उपलब्ध झाले,
हा, जा बाग व्यापारी कमी नाही, व्यापारी वाढणार आहेत. पण मुद्दा असा की एकाच टायमिंगला पर्याय जास्त बागेचे उपलब्ध झाले टॉप.
उपलब्ध.
हम्म. तर मी आता
भविष्यात राहील का शक्य ती.
राहिलो का ना काळजी करू. पन्नास साठ पन्नास साठ साठ वर्ष डाळिंब केले ते अजून डाळिंबाचा नाद सोडत नाही आपण. एवढंच घाबरू.
तुम्ही आता बरं का पुन्हा केलंय, सोलापूर केलं, आमची इच्छा आता आम्ही पाच बरेच तर तुम्ही मार्केट आहे का आमच्या घोडेगाव किंवा राहता साईडला आहे का मार्केट चालू करा.
हा, <laughs> आता आहे त्या.
प्रामाणिक इच्छा आहे बरं का, कारण इथून म्हणजे बीडपासून जाणारा शेतकरी इकडे झाला आहे, कुठं Nashik झालं आहे, आणि इकडनं पण जाणारा शेतकरी Nashik झाला आहे.
हा
म्हणजे ट्रा ट्रान्सपोर्ट खर्च आम्हाला आठ नऊ हजार भाडं पडते, आणि तेवढीच जेवढी Nashik एवढी जेवढी मार्केटची गर्दी ना तेवढीच चालू होणार
हा हम्म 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 हम्म.
शंभर टक्के
बरोबर आहे.
तेवढंच.
चालतंय, आपल्याला पाहता येईल. कसं आहे, नुसतीच मार्केट आपण टाकतोय, पण तिथली व्यवस्था आणि हे सगळं टिकवणं, व्यापाऱ्याला माल देणं, व्यापाऱ्याकडनं माल पेमेंट आणून शेतकऱ्यांना वाटणं, ही मोठी खूप जोखमीची बाब आहे.
तेवढं सोपं नाही. हां.
आपल्याला पन्नास
आणि त्या दिवशी पाहिले मी त्या Nashik मध्ये ती शॉर्टिंग ती काय त्या दिवशी हालत आराम झाली, म्हणजे अचानक आली आवक आणि एवढा माल तिथं खपलाय विशेष, म्हणजे बुवा माल न ढाप म्हणजे मार्केट न ढासळता तीन चार पटीनं आवक जादा होऊन रेंज त्याच तुलनेत नेले, मला ते विशेष लय वाटले.
हा हम्म हम्म नाही, आपल्याकडे ग्राहकाची भूक वाढलेली, त्याचं कारण तुमच्या लक्षात येईल की Rajasthan, Gujrat यांना रतिबासारखा माल मिळतोय, त्यामुळे ग्राहकांची संख्या आपल्याकडं महाराष्ट्रात आल्यावर जास्त वाढायला लागली, कारण त्यांना गरज आहे पुढच्या सहा महिन्याची.
बरं बरं बरं.
ज्याच्याकडं Rajasthan ची Gujrat ची मार्केट आहे ते व्यापारी तिथं चिकटला जातोय की बाबा आज इथं मी घुसलो तो बाराही महिने मला इथं रतिबागत माल मिळणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे कितीही आवक आली, भले बघा आज रेट जास्त आहेत, उद्या अजूनही थोडेसे रेट कमी झाले भविष्यात, पुढल्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी, तर खाणारा वर्ग पुढे जाऊन वाढणार आहे.
हम्म.
आणि ह्यांची आज जर पाचशे कॅरेट असेल तर तो गिऱ्हाईक हजार कॅरेट घेणार आहे, त्यामुळे असं काही फरक पडणार नाही.
बरोबर.
हम्म
हा, तिथून पुढं काय आहे आमचे मार्केट आहे आता, बाग आहेत, हजार झाडं आहेत हार्वेस्टिंगला,
हम्म
काय राहील स्थिती?
हो का रेट तुम्हाला सांगतो, फक्त हे पावसाचं चित्र तयार नसतं. दोन दिवस झालं उत्तर भारतात, आता बघा पंजाब वगैरे इकडे फुल पाऊस आहे, तरी हे रेट आहेत ते पाऊस एकदा क्लिअर होऊन जाऊ द्या, तिथलं बी डिमांड राहणार आहे. कारण पाऊस असल्यानंतर जनजीवन सगळं विस्कळीत होऊन जाते.
बरोबर आहे.
हा, त्याच्यामुळे थोडासा परिणाम आहे. पण हेही रेट तुम्ही म्हणताय तसं चांगलेच आहेत, पण आपल्याला आता आकडे पाहायला भेटलेत मोठे दोनशे अडीचशे तीनशे रुपये जागेवरचे.
तेच झाले तेच झाले तेच झाले.
हम्म त्यामुळे जरा थोडासा आपल्याला अपेक्षानुसार आता आपण काय झालं, सायकल येऊन मोटरसायकल, मोटरसायकल येऊन फोर व्हीलर मध्ये आलो, तिथून काही उतरायच तयार नाही. अशी परिस्थिती प्रत्येकाची मानसिकतेची झालेली. हम्म त्यामुळे लागवडी झाल्या तर शेवट अन्नाराची संख्या पण त्या प्रमाणात तेवढे ताकदीवाल्यांची किती राहते त्याच्यावर त्या लागवडीचा उपयोग होणार आहे.
बरोबर.
त्यामुळे भविष्याची चिंता माझ्या मते जे अनुभवी शेतकरी तेच बागा आणू शकतील, नाही तर कुणी नाही.
आणि बागाची संख्या वाढली ना भरपूर.
वाढू द्या ना, पण त्या टिकत्यात किती, क्लायमेटच्या हातात आहे.
ते शेवट क्लायमेट नाही यावेळेस बऱ्यापैकी आमच्या शेतकऱ्याचं इकडचं नुकसान झाले त्या मध्ये मध्यंतरी पावसामुळे.
तेच होणार ना, निसर्गाच्या हातात किती टिकवायच्या बागा.
दहा सप्टेंबर मध्ये चांगला फरक येईल.
हा हा होईल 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 होईल
हा पण हां तोपर्यंत पंधरा सप्टेंबरपर्यंत मा मालक टिकतील समजा.
चालेल चालेल चालेल.
चालेल, तुम्हाला धन्यवाद खूप खूप. तुम्ही चांगली मोठं Nashik चं मार्केट चालू केले
हम्म
आणि त्या मार्केटमुळं लोकांची गैरसोय आली. मी रात्यामध्ये कंडिशन पाहिली होती एक दहा वर्षापूर्वी, दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या रांगा होत्या, गाड्या खाली होत नव्हत्या, लोक डाळिंबाला कटाळले होते.
हा हा हम्म हम्म हम्म.
आणि मी तर म्हणतो मला मी म्हणतो ते परमेश्वरने खूप मोठी बुद्धी दिली, कारण ह्या गाड्याच्या रांगा खाली करून घेऊन त्या मालाची विल्हेवाट लावणं म्हणजे एवढं सोपं काम नाही,
नाही नाही सोपं नाहीये.
हे सोपं नाही.
हम्म
अशी शेतकऱ्यासाठी तुम्ही चांगलं मार्केट खोललंय, अशी एक अपेक्षा जे चांगलं मार्केट सुरू अशी इच्छा आहे आमची.
हम्म होईल होईल होईल, काय अडचण नाही.
हा
काय एक अडीचशे स्क्वेअर फुटात काम चालू केलेला माणूस आज जर सात आठ एकराची मार्केट एका ठिकाणी काढत असेल तर हा हे तुमचा आशीर्वाद आहे, शेतकऱ्याचा भरोसा आहे.
ते मान्य करावं लागेल.
आणि आज पन्नास वर्ष आपल्या पिढीला झाली तो एक
हां, तिथं म्हणतो जर Nashik चं मार्केट जर नसतं ना तर सर्वसामान्य शेतकऱ्याचे बहुतेक म्हणजे जेवढं डाळिंब शेतकरी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हाल झाले
हा हा नाही आता बघा, प्रत्येक क्षणाला या परमेश्वराच्या रूपानं परमेश्वर कुणाला तरी ताकद देतो.
कारण
कदाचित तुमच्या याच्यासाठी आमच्या ह्याच्यामध्ये मनोबल वाढून आम्ही तिथपर्यंत पोहोचवलं असेल, ती परमेश्वराची लीला असेल.
आणि करायचं ते कुणाला तरी कुणाच्या तरी साठी काहीतरी चांगलं करायची बुद्धी परमेश्वर देत असेल.
हां, कारण ते मार्केट झाल्यामुळंच मी पाहिले, कारण इतके मार्केट म्हणजे माल येणं म्हणजे मी म्हणतो विशेष वाटलं मला ते कॅरेट पाहून.
हो,
दोन्ही दोन्ही शेडवर माल टाकायला लागा नाही.
मी ज्या दिवशी त्या शेडमध्ये पाऊल ठेवलं होतं तीन वर्षापूर्वी, त्याच वेळेस सांगितलं हा शेड कमी पडणार आहे, अजून एक शेड उभा राहावा लागणार आहे.
आणि त्याची गरज आहे, मला दिवशी वाटली की कुठल्याशी तीन वर्षापासून तिथे मार्केटला आम्ही तुम्हाला गाड्या लवकर खाली होत नाही, मग आम्ही Nashik धरले.
हा, हो का?
हां,
पुढच्या वर्षी अजून एक सेल हॉल तिथं आपण उभा करायचं स्वप्न ठेवलेलं आहे आणि तेही भरून जाईल.
शेल वर करा फक्त ते लिलाव आहे का,
हम्म
सकाळी सात साडेसात चालू करा, ते दहा साडेदहा दहा
करूया करू. रात्रीचं माल उचलून न गेल्यामुळं निवड प्रक्रियेला वेळ लागतो. सेल हॉल डबल झाला तर इकडला उचलत बसल, आलेला माल लवकर शॉर्टिंग होईल, ती सगळी निर्मिती होईल, काळजी करू नका.
नाही का आले ते लेट निलाव होते लेट शॉर्टिंग होती,
हम्म हा,
असा प्रकार कुठं आलाय. गाडी येणारे मग टप्प्याटप्पीने आल्या, सातला आले, दहा वाजेपर्यंत जिकडे तिकडे आले ना, तो गाड्याला काय होतं आमच्याकडे यायला बी भरून जायला वेळ होत नाही.
सगळी हम्म काही अडचण नाही, सगळी व्यवस्था उभी करू. तुम्ही माल पिकवा, आम्ही विकायचं धोरण ठेवू, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आता आम्ही आम्ही तीन एकरावर नऊ एकरापर्यंत बाग वाढवायचो, आम्हाला ते भविष्य.
बघा तिप्पट तुम्ही गेलाय म्हणल्यावर आम्हाला सुद्धा तिप्पट तयारी करायच लागेल ना.
हा हा मुद्दा आहे महत्वाचा.
काळजी करू नका, काळजी करू नका, सगळं होईल, नीटनेटकं होईल, काळजी नका करू.
बरं बरं
हा, घाबरायचं कारण नाही, किती माल येऊ द्या, तेवढी ताकद ठेवू आपण.
बरं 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 चालतं.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद सरपंच.
धन्यवाद. हो.